महाराष्ट्र सरकारमधील महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अंधारे चौकात महाराष्ट्र जनाक्रोश आंदोलन जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी राज्य शासनाचा निषेध व्यक्त करत कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांना हकालपट्टी करण्याऐवजी त्यांची पाठराखण करण्याचं कारण मजबुरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला स्पष्टपणे सांगावी अशी मागणी केली आहे. राज्यातील भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार व शिवसेना शिंदे अशा तीन पक्षांचे महायुती सरकार कार्यरत आहे. या महायुती सरकारनं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासह राज्याचा सर्वांगीण विकास करणे अपेक्षित असताना मंत्रिमंडळातील कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभारामुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याला बदनाम करण्याचं कारस्थान करत आहेत. मंत्रिमंडळातील तत्कालीन कृषी मंत्री विधानसभेत मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतात. शिवसेना शिंदे सेनेचे आमदार चड्डी बनियनवर येऊन कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण करतात, तर समाज कल्याण मंत्री धूम्रपान करत स्वतःच्या बेडरूममध्ये पैशाची बॅग घेऊन बसतात. तसेच भाजप आणि अजित पवार पक्षाच्या अनेक मंत्र्यांवर गैरव्यवहार, भ्रष्टाचाराचे आरोप झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज जनाक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख अरुण अप्पा चौधरी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे यांचा शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरकारमध्ये जे कलंकित मंत्री आणि भ्रष्टाचारी मंत्री आहेत यांची हकालपट्टी व्हावी या निमित्ताने Nandurbar जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हे धरणे आणि आंदोलन केलेले आहे. राज्य शासनाच्या या कलंकित मंत्र्यांनी ताबडतोब बरखास्त करावे अशी मागणी Nandurbar जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाकडून आम्ही करत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये आपले जर पाहायला गेलं तर आपल्या Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळ चालू असताना शेतकऱ्याचे विषय मांडण्याऐवजी रमी खेळत एवढे मग्न होतं की त्यांना हे देखील भान नाही राहिलं की विधिमंडळ चालू आहे आणि आपण रमी खेळत आहोत. अशा कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळात बरखास्त करायला पाहिजे होतं, परंतु लाचारी मुख्यमंत्र्यांना ते निर्णय घेता येत नाहीये, म्हणून त्या संदर्भात आज Nandurbar जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून बरखास्त करावी अशा स्वरूपाची मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस आंदोलन ठेवलं आहे आणि त्या अंत त्या आदेशाने हे आंदोलन आज Nandurbar जिल्ह्यात करण्यात येत आहे.